चांदूर बाजार तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेत शिवाजी हायस्कूलच्या मुलींनी विजय मिळवला आहे. या विजयाने शाळेतील शिक्षकांसह खेळाडू मुलींचे अभिनंदन केले आहे. आता बुलढाणा येथे आयोजित करण्यात आलेल्या विभागीय स्तरावर शिरजगाव बंड येथील शिवाजी हायस्कूल मुलींचा संघ खेळांचे सादरीकरण करणार आहेत.
चांदूर बाजार तालुक्यातील श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati संचालित श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शिरजगाव बंड यांच्या क्रीडांगणावर क्रीडा व युवक सेवा संचालनालय maharashtra राज्य पुणे जिल्हा क्रीडा परिषद amravati व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय amravati जिल्हास्तरीय फुटबॉल क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेकरिता जिल्ह्यातील 16 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये चांदूर बाजार, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, मोर्शी, वरुड, amravatigramin, दर्यापूर, धामणगाव रेल्वे येथील शाळा उपस्थित राहून जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले. या स्पर्धेचे उद्घाटन नंदकुमार बंड यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर नरेंद्र देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल क्रीडा स्पर्धेमध्ये शिवाजी हायस्कूलचा 19 वर्षाखालील मुलींच्या संघाने अंतिम फेरीत विजय मिळवत बुलढाणा येथे होणाऱ्या विभागीय स्तर क्रीडा स्पर्धेकरिता पात्र ठरले आहेत. तर 19 व 17 वर्षाखालील मुले जिल्हा स्तरावर उपविजयी झाले आहे. शिवाजी महाविद्यालय शिरजगाव बंड मुलींच्या विजयाने तालुक्यामध्ये कौतुकाचा वर्षाव झालेला पाहायला मिळत आहे. तर या स्पर्धेला शाळा समिती सदस्यांनी अभिनंदन केले. शाळेचे मुख्याध्यापक अतुल ठाकरे, शाळेचे शिक्षक शिक्षिका यांनी सुद्धा खेळाडूंचे कौतुक केले आहे. याकरिता शाळेचे शारीरिक शिक्षण शिक्षक प्रवीण मोहोड यांचे मोलाचे मार्गदर्शन संघाला मिळाले आहे.